शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सिंधुदुर्ग शेतकरी व फळबागायतदार संघाचे अध्यक्ष विलास सावंत यांच्या अध्यक्षतेखाली बांदा येथे झाली. पाहूयात.
मागील 2 वर्ष सनदशीर मार्गानं केलेल्या आंदोलनानं मिळवलेले 279 कोटी रुपये काजू अनुदान हे फक्त घोषणेपुरतेच कागदावरती राहून काजू बागायतदारांची झालेली घोर निराशा, फळपिकांच्या विम्याबाबत वारंवार केलेल्या मागण्या, वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांचे होणारे अतोनात नुकसान याबाबतीत पालकमंत्री रवींद्र चव्हाण व सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी दीपक केसरकर यांच्याकडून झालेलं दुर्लक्ष यावर विचारविनिमय करण्यासाठी दोडामार्ग व वेंगुर्ला येथील कार्यरत असणाऱ्या शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सिंधुदुर्ग शेतकरी व फळबागायतदार संघाचे अध्यक्ष विलास सावंत यांच्या अध्यक्षतेखाली बांदा येथे झाली. या बैठकीत शेतकरी संघटनांचे पदाधिकारी प्रचंड आक्रमक झालेले दिसून आले. आंदोलनं करून शासनास 279 कोटी रुपये काजू अनुदान देण्यास भाग पाडले. ते गणेश चतुर्थीपूर्वी कमाल अनुदान मर्यादा 20,000 रुपये ते घरटी 50 ते 60,000 रुपये मिळण्याची आशा असणाऱ्या काजू शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाला. शासनानं 31 ऑगस्ट पूर्वी अनुदानाचे फॉर्म कागदपत्रांसह भरून देण्याचं जाहीर केलं असताना जिल्ह्यामध्ये शासनाच्या पणन खात्याचे किंवा काजू बोर्डाचं कुठचंही ऑफिस नसताना शासनाने कुठच्या आधारावर ही तारीख जाहीर करून शेतकऱ्यांचा तोंडचा घास पळवून नेला असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला. तसंच अनुदान संबंधित अध्यादेशातील जाचक अटी शर्ती शिथिल करण्याबाबत जी निवेदनं शिक्षण मंत्री व पालकमंत्री यांना दिली होती त्याचं काय झालं असा सवालही उपस्थित केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.